संकेश्वर मार्गावरील अपघात क्षेत्रांमध्ये स्पीड ब्रेकरची गरज. अन्याय निवारण समितीचे आजरा पोलीस ठाण्यास निवेदन. महामार्ग प्रशासनाकडून स्पीड ब्रेकरसाठी मंजुरी.
संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्गावरील छत्रपती संभाजी चौक आजरा येथील पूल वगळता सर्व बांधकाम पूर्ण झाले असून रस्त्यावरील वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे परिसरातील अपघातांचं प्रमाणही झपाट्याने वाढले आहे. विशेषतः साळगाव तिठ्ठा, पारेवाडी तिठ्ठा आणि आजरा बस स्थानकासमोरील भाग हे अपघातप्रवण क्षेत्र ठरले असून येथे तात्काळ स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे अशी मागणी आजरा शहर अन्याय निवारण समितीने निवेदनाद्वारे केली आहे. या भागात गेल्या काही महिन्यात सुलगाव येथील मसोबा मंदिराजवळ पारेवाडी तिठ्ठा आणि आजरा बस स्थानक परिसरात गंभीर अपघात होऊन चार नागरिकांचा मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे साळगाव तिठ्ठ्याजवळ गेल्या आठवड्यातच दोन अपघात होऊन दोन कुटुंबातील कमावते सदस्य मृत्युमुखी पडले, ज्यामुळे दोन संसार अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहेत. समितीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की महामार्गावरील अपुऱ्या सुरक्षितता उपाययोजनेमुळे हे अपघात होत आहेत. गतिरोधक, दिशादर्शक फलक व इशारे नसल्याने चालकांना अपघातप्रवण भागाचा अंदाज लागत नाही. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून गरजेनुसार स्पीड ब्रेकर व सावधगिरीचे फलक बसवण्याची तातडीने मागणी करावी अशी विनंती समितीने केली आहे. निवेदनाची प्रत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंता कोल्हापूर यांना देण्यात आली आहे. या निवेदनावर अध्यक्ष परशुराम बामणे, उपाध्यक्ष गौरव देशपांडे, सचिव पांडुरंग सावरतकर, वाय बी चव्हाण, बंडोपंत चव्हाण, ज्योतिबा आजगेकर आदींच्या सह्या आहेत. दरम्यान नॅशनल हायवेचे ज्युनियर इंजिनियर अनिल पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी संबंधित ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्याचे आदेश दिल्याची माहिती परशुराम बामणे यांनी दिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.